हलके हलके जोजवा बाळाचा पाळणा, पाळण्याच्या मधोमधा फिरतो खेळणा. हलके हलके जोजवा बाळाचा पाळणा. नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. मी कल्याणी स्वागत करत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. झालेली आहे नवीन दिवसाची सुरुवात आणि मी तयार होऊन निघालेली आहे हॉस्पिटलला जाण्यासाठी. तर मी टिफिन बनवलाय, काय काय बनवले चला दाखवते. त्यासाठी बनवलेले आहेत स्प्राऊट भाजी आहे ही, कांद्याची पात, भाकरी आणि काकडी गाजर घेतलेलं आहे. नीतू पण सकाळी सकाळी उठून बसली आणि आता मला तिला घ्यायला वेळ नाही, पण ती मोबाईल घेऊन बसले, मग त्यामुळे मोबाईल घेऊ नको बाळा. डान्स करते. हा, दूध देऊ काय? दुसरा चम्मच देऊ? वेळ झालेली आहे निघण्याची, चला आता जाऊया. नीतू, ए बाबू, काय आजी येईपर्यंत आता नीतू मोबाईल बघत बसेल आणि कोकम प्यायला घेतलाय सकाळ सकाळी. नीतू मांडी घालून बस, चल पिल्या, कमॉन. हां, मांडी घातली, very good. Oh thank you. हे काय पिलू? आम्ही किती प्रयत्न करते की नीतूला चष्मा लागू नये म्हणून तिने मोबाईल बघू नये, आणि लहान मुलांना हेच आवडतंय. मलाही लहानपणी जेव्हा चष्मा नव्हता तेव्हा वाटायचं वाव चष्मा किती भारी असतो, आणि चष्मा घातलेले डॉक्टर वगैरे पण चांगले वाटायचे. भारत माता की, भारत माता की. येस, छान. दाखव आजीला काय बनवलंय तू.
वा वा, छान छान, खूप मस्त पिल्याने केलंय. आईने केलं. लई जोरात होती बाबा. आई, कुठे गेला? कुठे गेला मग? मग तू टाकला. आला आला आला. हा, दे, दे. चला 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 खेळा खेळा खेळा.
नीतू आणि आजीचा या ठिकाणी खेळ चालू आहे. बॅट बॉल खेळतात दोघे जण मिळून. पकड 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 नीतू.
तू एक नवीन गोष्ट शिकले, ती म्हणजे गाडीला किक मारायची. तिने हे बहुतेक बाबांचं बघितलं आणि तशीच करते. बघू बघू, मारायची किक असे. हा <laughs> छान.
मेरा भारत महान कुणी काढलं?
इकडे बघा, इकडे बघा, कामाची ठकू.
अगं bye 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 bye.
<laughs>
दमवलं तू?
आणि काय करते होती?
नीतू नवीन काहीतरी शिकले,
कसलं गुळगुळ आहे. दोन तीनदा केलं.
कळालं का तुम्हाला हे काय? <laughs>
किक मारते, किक कर.
आजचा माझा डाएटचा तिसरा दिवस आहे आणि सलग 3 रात्री झाल्या मी सूप पिते. आज मी बनवलेलं आहे टोमॅटो आणि गाजरचं सूप या सर्वांनी जेवायला. आईसोबत नित्तूचा पण डाएट सुरू आहे आणि नित्तू आता जेवायला बसते, सूप पिते. जय बाप्पा केला ना? काय खेळायचं नित्तूला? इकी मिकी म्हणजे?
आपण दोघी म्हणायली ना एक.
अरे वा, कसला शॉट मारते. घेऊन ये, घेऊन ये, घेऊन ये आता. हा आहे नित्तूचा भांडी कुंडी सेट. तिच्या साक्षी मामीने म्हासुर्ण्याच्या यात्रेतून हा खरेदी केलेला आहे. आता नित्तू भांडी कुंडी खेळणार आहे. नित्तू आता भांडी कुंडी खेळते आणि तिच्या घरी आलेले आहेत पाहुणे. ते पाहुणे खुर्चीवर बसलेले आहेत इथे. आता नित्तू त्यांना पाणी घेऊन जाते. नित्तू पाणी घेऊन जा पाहुण्यांना. हा पाणी दे, पाहुणे आलेला पाणी द्यायचं असतं ना, जा दे. खोटं खोटंच द्यायचा, खोटं खोटंचा. जाऊ, ऍक्शन करायची फक्त. पाहुण्यांना पाणी देऊन झालेलं आहे. आता नित्तू पाहुण्यांसाठी चहा ठेवणार आहे. चहा बनव नित्तू, चहा बनव, चहा.
चहा झाला? हा, आता नेऊन दे पाहुण्यांना. ओतून घे कपबशीमध्ये, ओत चहा. हा, आता नेऊन द्या पाहुण्यांना. एक मला. Thank you. अंगाई गीत म्हणा बाळासाठी. आई म्हणते, तुला पण येतंय, म्हण ना. आपण दोघी म्हणूया. हलके हलके जोजवा बाळाचा पाळणा, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा. हलके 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 जोजवा बाळाचा पाळणा, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा. हलके हलके जोजवा बाळाचा पाळणा, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा. चला आता नी तू एक गेम खेळणार आहे, बॉल बॉक्समध्ये टाकायची. 1 2 3 स्टार्ट. येस. अरे वा वा, छान छान छान. क्लॅप क्लॅप कर बा, क्लॅप क्लॅप. मस्तच. दुधू पे दुधू. बर छा.
आता तिला चहा मूड झाला आहे, तर मी पण घेते चांगलं थोडंसं.
आजी पण पिली बघ.
जी सर्वांना बाय बाय करा.
Bye bye,
Good night.
good night.
नित्तूचा खेळ संपलेला आहे, आता नित्तू झोपायला जाणार आहे, हो ना? आणि लगेच झोपी जाणार, हो ना? गोष्ट सांगणार, गोष्ट सांगणार का तुम्हाला की गाणी म्हणून दाखवणार? झोपून गोष्ट सांगायची. कोण सांगणार गोष्ट, आई की बाळ? आई व्लॉग नाही बघायचा. चला तर मग बाय, गुड नाईट सर्वांना. उद्या पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला Subscribe करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. बाय.